अंबरनाथच्या पालेगाव भागात शेतकऱ्यांनी एम आय डी सीच्या भूसंपादनाला विरोध केला असून पालेगाव फणशीपाडा आणि काकोळे गावातील शेतकरी आमरण उपोषणाला बसले आहेत मनसेनं शेतकऱ्यांच्या या उपोषणाला पाठिंबा दिला आहे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलं आहे सरकारने एकोणीसशे बहात्तर साली अंबरनाथमध्ये एम आय डी सीसाठी शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या होता 2007 साली पालेगाव काकोळे आणि फणशीपाडा भागातल्या जमिनी ताब्यात ता घेण्यात आल्यात काही शेतकऱ्यांनी या जमिनीचा मोबदला घेतला मात्र अनेक शेतकऱ्यांनी या भूसंपादनाला विरोध केलाय आमच्या सुपीक आणि कसदार जमिनी एम आय डी सीनी घेतल्यावर आम्ही काय खायचं असा प्रश्न शेतकऱ्यांनी विचारलाय एम आय डी सीने बळजबरीने भूसंपादन केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला असून या विरोधात आता शेतकरी आमरण उपोषणाला बसले न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय तर मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांनीही या ठिकाणी उपस्थित राहून मनसेच्या वतीने आंदोलनाला पाठिंबा दिलाय आमची एकोणीसशे बहात्तर जमीन गेली त्यावेळेला आम्हाला सांगितलं का तुमची मुलांना कामाल कामाला लावू आम्हाला काही कामाला कोण लावले माझे पन्नास वर्ष पंचावन्न वर्ष झाले ना आजपर्यंत मी आम्हाला कामाला पण लावले नाही वरून दुसरी जमीन एकोणीसशे बहात्तरला जमीन आता एकोणीसशे आपल्या दोन हजार सहाला जमीन घेतली मग आम्हाला एक गुंठा पण जमीन राहिली नाही मग आम्ही पन्नास माणसं कुठं आम्ही एवढी माणसं काय करणार कुठे कोणला नोकरी नाही कोणला चाकरी नाही शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय त्यांना कोणत्याही प्रकारे विश्वासात आणि विचारात न घेता एम आय डी सी प्रशासनाने सरकारी अधिकाऱ्यांना प्रांत असतील तहसीलदार असतील मान्य जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत त्या सर्वांना त्यांनी शेतकऱ्यांना गृहीत धरून हे भूसंपादन केलेलं आहे त्याला दोन हजार सहापासून या शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असताना त्या विरोधाला न जुमानता हे बलदबरीने आत्ता इथे एक कारखाना रासायनिक कारखाना आणण्याचं षडयंत्र सुरू आहे आणि त्या भूसंपादन रद्द व्हावं आणि ते कारखाना इथे येऊ नये यासाठी हे शेतकऱ्यांचं उपोषण आहे पणशीपाडा या काकोल्या या गावातले प पाले या गावातले लोकं जी ज्यांच्या जमिनी एम आर डी सीमध्ये एकवार झालेल्या आहेत त्यांना त्यांचा न्याय मिळत नाही याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा त्यांना जाहीर पाठिंबा आणि त्यांना कुठेही कसलीही गरज लागली तरी राजसाहेबांच्या वतीने मी शब्द देतो तिथे आम्ही ठामपणे उभे राहू ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ